नमस्कार बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. जर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे अजून मिळाले नसतील, तर आता तुमच्या खात्यात एकदम चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. हे पैसे नक्की कधी येणार आणि कोणाला मिळणार याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बहिणींनो, राज्य सरकारने एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या पात्र बहिणींचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते तांत्रिक अडचणींमुळे किंवा केवायसीमुळे अडकले होते, त्यांना आता जानेवारीच्या हप्त्यासोबत एकत्रित निधी दिला जाणार आहे. म्हणजेच नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपये, डिसेंबरचे एक हजार पाचशे रुपये आणि जानेवारीचे एक हजार पाचशे रुपये असे एकूण चार हजार पाचशे रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतील. ज्यांचे पैसे पेंडिंग दिसत होते त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे पैसे नक्की कधी येणार? तर बहिणींनो, मुख्यमंत्र्यांनी सहाशे अकरा कोटी रुपयांचा निधी बँकांना वर्ग करण्याचे आदेश दिले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पंचवीस जानेवारी ते तीस जानेवारीच्या दरम्यान हे पैसे वितरित केले जाणार आहेत. म्हणजेच हा महिना संपण्यापूर्वीच तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज येईल. पण लक्षात ठेवा, हे चार हजार पाचशे रुपये मिळवण्यासाठी तुमची ई केवायसी पूर्ण असणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुमची केवायसी अपूर्ण असेल तर तुमचे पैसे पुन्हा अडकू शकतात. त्यामुळे नारी शक्ती दूत ॲपवर जाऊन तुमचे स्टेटस तपासा आणि बँक खाते आधारशी लिंक डीबीटी असल्याची खात्री करून घ्या. तर बहिणींनो, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत? एक हजार पाचशे, तीन हजार की चार हजार पाचशे? खाली कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आणि मिळालेले पैसे नक्की सांगा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.